Ambernath नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. प्रभाग क्रमांक 28 मधून राष्ट्रवादीकडून निशांत पाटील हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. खरं तर ते आधी शिवसेनेमध्ये होते, खासदारांचे कडवे समर्थक मानले जात होते, त्यांना तिकीट मिळेल अशी अपेक्षा होती, मात्र ऐनवेळी त्यांचं तिकीट कापलं गेलं, त्यामुळे ते राष्ट्रवादीत आले. आज आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी स्वतः निशांत पाटील आहेत. निशांतजी, तुम्ही शिवसेनेत होतात आणि खासदारांचे कडवे समर्थक देखील होतात, तुम्ही त्यांच्या माध्यमातून विकास कामंसुद्धा केलीत, मग ऐनवेळी तुमचं तिकीट का कापलं गेलं?
नमस्कार. तिकीट का कापलं गेलं याचं कारण मलासुद्धा माहिती नाही, कारण की 10 वर्ष झाले, जवळजवळ 8 ते 10 वर्ष झाले एक कडवट शिवसैनिकाप्रमाणे मी काम केलेलं आहे. आणि माझ्या विभागामध्ये जवळजवळ जो नवीन विभाग तयार झाला आहे, Ambernath गाव ते पाल्याचा विभाग आहे, ह्या विभागामध्ये मी एवढी कामं केली आहेत 2 वर्षाभरामध्ये. Ambernath गावामध्ये 3.25 कोटीचा निधी आणलेला आहे. त्याच्यानंतर हायवेसाठी जाण्यासाठी जो ऑरेंज मेडिकल ते रस्ता आहे त्याच्यासाठी मी जवळजवळ 4.25 कोटीचा निधी आणलेला आहे. आणि मुख्य रस्ता जो माझ्या विश्वनाथ चौकामध्ये पाण्याचा दरवर्षी पूर साचतो, ह्याच्यावर नियोजन करण्यासाठी मी 8 कोटी 80 लाखाचा निधी मंजूर करून आणला होता. आणि जर एवढी विकास कामं होत असताना माझ्या हातून म्हणजे लाईटीची कामं, अनेक रस्त्यांची कामं, डांबरची रस्त्याची कामं आणि अशी खूप कामं केली. कामं सांगण्यासारखी खूप आहेत आणि ती मी माझ्या पक्षासाठी कामं केली की माझ्या पक्षाचं कुठेतरी नाव व्हायला पाहिजे माझ्या विभागामध्ये. आणि अशा परिस्थितीत जर माझं तिकीट कापलं गेलं तर नाईलाजाने मी आज राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करून राष्ट्रवादीचं तिकीट घेतलेलं आहे. राष्ट्रवादींनी मला एका <clears throat> शब्दावरती माझ्या तिकीट दिलं, याचा मला अभिमान आहे की माझ्या राष्ट्रवादीच्या नेत्यांचा, की त्यांनी मी फोन केला असताना मला बोलले की निशान ये लवकर तिकीट घेऊन जा. आणि मी खरोखर त्यांचा खूप ऋणी आहे, त्यांनी माझ्यावरती जो विश्वास दाखवला त्याच्याबद्दल.
तुम्ही शिवसेनेतून राष्ट्रवादीत गेलात, राष्ट्रवादीने तुमच्यावर विश्वास दाखवला, जी अन्यायाची भावना आहे ती तुम्ही बोलून दाखवलीत, पण आता तुम्हाला पुन्हा नव्यानं काम करावं लागणार आहे. मतदारांपर्यंत पोहोचण्याचं मोठं आव्हान तुमच्यासमोर असणार आहे.
माझ्या विभागामध्ये शिवसेनाचा जो धनुष्यबाण होता ना, तो माझा चेहरा होता. मला माझा चिन्ह पोचवण्याची गरज नाही, माझा चेहरा ऑलरेडी सगळ्या घराघरापर्यंत पोचलेला आहे की निशांत पाटील हा नेहमी आपल्याला, जर मला निशांत पाटला जर भेटायचं आहे ना, तर निशांत पाटील हा आपल्याला कार्यालयात कुठे ऑफिसमध्ये कुठे भेटत नाही, घरात भेटत नाही. निशांत पाटीलला जर भेटत असेल ना, तर निशांत पाटील कुठे रस्त्यावरती रस्त्याचं काम करत असेल, कुठेतरी खड्ड्यांचं कामं करत असेल, कुठेतरी नाल्यांची कामं करत असेल, अशा परिस्थितीत तुम्हाला नेहमी निशांत पाटील भेटेल. आणि हे लोकांनी अनुभवलेलं आहे की निशांत पाटील आपल्याला कुठे भेटेल.
आता तुम्ही निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहात, या प्रभागातली कोणती प्रमुख कामं जी आहेत ती तुमच्या विकासाच्या अजेंड्यावरती आहेत?
माझ्या अजेंड्यावरती तर एक मुख्य म्हणजे एक प्रामुख्याने एक गार्डन आहे, जो माझं स्वप्न आहे. जो माझं स्वप्न होतं की धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाने एक मुख्य गार्डन तिथे व्हावं आणि त्याच नावाने गार्डन उपस्थित होईल तिथे, म्हणजे तयार होईल धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाने. आणि त्याच्यानंतर एक रस्ता आहे जो मुख्य रस्ता आहे, पाण्याची टाकी ते DSP बंगल्यापर्यंत जातो, तो एक मुख्य रस्ता आहे. सर्व पूर्ण प्रोसिजर करून ठेवलेली आहे मी. आणि एक DP प्लॅनमध्ये जो रस्ता नाही आहे, जो हायवेला जोडतो आहे, पाण्याच्या टाकीपासून तर डायरेक्टली हायवेला जोडतो, प्रिशियस इम्पेरियल बिल्डिंग आहे तिथपर्यंत जोडतो, तो रस्ता एक मला मंजूर करून आणायचा आहे, कारण की इथे मेट्रोचं स्टेशन बनणार आहे भविष्यामध्ये. माझ्या विभागातील नागरिकांना त्याचा खूप मोठा फायदा होणार आहे. याच्यासाठी तो रस्ता एक मंजूर करून आणायचा आहे मला. तो DP प्लॅनमध्ये नाही आहे रस्ता.
प्रचाराला जाताना आता तुम्हाला मतदारांचा नेमका पाठिंबा कसा लाभतोय आता?
प्रचाराला जाताना मतदारांचा खूप चांगला प्रतिसाद भेटतो आहे, कारण की त्यांना माहिती आहे की ह्या माणसाने आपल्या विभागात खूप सारी कामं केलेली आहेत आणि त्यांनी मला रस्त्यावरती बघितले कामं करताना की हा माणूस दिवस रात्र उन्हामध्ये कामं करतो आहे. माझ्या एका सोसायटीमध्ये जवळजवळ एक ओमसाई हाईट म्हणून बिल्डिंग आहे, ते धर्माजी बिल्डिंग आहे. इथे एक रस्ता बनतो आहे. एक रस्ता म्हणजे एकदम खूप खराब अवस्थेत रस्ता होता. त्या रस्त्यामधून जाताना लोकांना गुडघाभर चिखलातून जावं लागत होते. माझ्या विरोधकांनी काय केलं, तिथे राजकारण करायचे, ड्रोननी व्हिडिओ टाकायचे, फोटो टाकायचे की हा रस्ता बनेल कधी, बनेल कधी. मी माझ्या पाठपुराव्याने 3 महिन्यामध्ये तो डांबरचा रस्ता बनवला. त्याच्यानंतर आणखी काही सोसायटीचे लोक आली, धर्माजी बिल्डिंग म्हणून एक बिल्डिंग आहे, त्या सोसायटीची लोकं आली की दादा तिकडचा रस्ता बनवला आहे, आमच्या इथला पण रस्ता बनवा. आम्ही म्हटलं 1 महिना द्या. एका महिन्यामध्ये ते कॉन्क्रीटचा रस्ता बनवला. आमच्या येथील काही समाजकंटक लोक आहेत, त्यांना ते काही बघवलं नाही, कारण का त्यांचं राजकारण कुठेतरी संपुष्टात आलं. अरे आता हा रस्ता बनला आहे तर आपण राजकारण कोणत्या म्हणजे बेसवर करायचं, म्हणजे त्यांना राजकारण करायला एक जागा नाही ठेवली ना की आपण टीका कोणावर कोणत्या कारणाने टीका करायची. म्हणून मी कोणावर टीका करत नाही. मला एक समाजकार्य चांगलं करायचं आहे आणि याच्यापुढे मी समाजकार्य चांगलं करत राहील. मी मला टीका करायची नाही, मला कामं करायची आहेत, भविष्यात कामच करणार आहे याच्यानंतरही.
नक्कीच खूप खूप धन्यवाद तुम्ही आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर हे होते निशांत पाटील आणि त्यांनी एक विश्वास दाखवलेला आहे की मला टीका करायची नाही, मला कामं करायची आणि माझा चेहरा हीच माझी ओळख आहे, असा विश्वास त्यांनी या निमित्तानं व्यक्त केलेला आहे. मयुरेश कडव, ekmat news, Ambernath.